कोपरगाव शिवसेना उपशहर प्रमुख प्रफुल्ल शिंगाडे यांचे निधन शिवसेनेच्या कोपरगाव शहर शाखेचे उपशहर प्रमुख आणि माजी सो वर्षा शिंगाडे यांचे पती प्रफुल्ल शिंगाडे यांचे आज रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी सकाळच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले त्यांच्या जाण्याने एक समर्पित शिवसैनिक आणि जनसेवेसाठी झटणारा कार्यकर्ता काळाच्या पडद्याड गेला आहे प्रफुल्ल शिंगडे हे शिवसेनेच्या कार्यामध्ये अतिशय सक्रिय होते नेहमी कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणारे समाजाच्या सुखदुःखात सहभागी होणारे आणि लोकसेवेची निस्वार्थ भावना मनात ठेवणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती त्यांच्या अचानक जाण्याने कोपरगाव शहरात शुखकळा पसरली आहे त्यांचे मृतदेह ग्रामीण रुग्णालयेत शवविच्छेदन करण्यासाठी नेण्यात आले त्यावेळेस ग्रामीण रुग्णालयात शिवसेना ठाकरे गटाचे नेते कार्यकर्ते तसेच शहरातील विविध भागातील नागरिकांनी एकच गर्दी केली